इचलकरंजी बस स्थानक हरित स्थानक व्हावे, नागरिक मंचकडून मागणी. पर्यावरणपूरक उपाययोजना व प्रवासी सुविधासाठी निवेदन. इचलकरंजी शहरातील बस स्थानकाच्या नूतनीकरण कामामुळे प्रवाशांचा अनुभव अधिक चांगला होऊ लागला असताना आता हे स्थानक हरित स्थानक म्हणून उदयास यावे, अशी मागणी इचलकरंजी जान नागरिक मंचने शिल्पा थोरात, आगार व्यवस्थापक, इचलकरंजी यांच्याकडे निवेदनाद्वारे केले आहे. बस स्थानकाला भेट देऊन इचलकरंजी नागरिक मंचने संपूर्ण शहर परिसराची पाहणी केली आणि पर्यावरणपूरक उपाययोजनांच्या विविध सूचना करत हे निवेदन सादर केले. सध्या संपूर्ण राज्यभर गंभीर पाणी संकट जाणवत असताना स्थानकातील छपरावरील पावसाचे पाणी साठवून भूजल पातळी वाढवण्याचा प्रयत्न होणे अत्यंत आवश्यक असल्याचे मंचने अधोरेखित केले. पावसाचे पाणी वाया न जाता भूगर्भात मुरवावे. निवेदनात छतावरील पाणी एफ आर पी गटर्सद्वारे खाली आणून शोषखड्डे, बोर रिचार्ज किंवा भूमिगत साठवण टाक्यामध्ये मुरण्याचे सूचना झाले होते. कॉन्क्रीट केलेले असल्यामुळे पाणी मुरण्याची शक्यता कमी असल्याने ठराविक अंतरावर ड्रिल करून खडी, वाळू भरून तयार केलेले सोकपिट्स पावसाचे पाणी जमिनीत मुरण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात, असे निवेदनात म्हटले आहे. सौर ऊर्जा, वृक्षारोपण आणि स्वच्छता यावर भर. स्थानकाच्या छतावर सौर पॅनल बसवून संपूर्ण वीज खर्चात बचत साधता येईल, अशी सूचना करण्यात आली. याबाबत लोकप्रतिनिधीकडे मागणी करावी. तसेच स्थानकाच्या भिंतीलगत फुलझाडांची रोपटी लावून सौंदर्यीकरण करता येईल आणि पावसाळ्यात नागरिक मंच स्वतः झाडे पुरवण्याची जबाबदारी घेईल, असेही निवेदन म्हटले आहे. नागरिक मंचच्या प्रवाशांच्या दृष्टीने महत्त्वाच्या अनेक बाबीकडेही लक्ष वेधले आहे. कोल्हापूर बिनावाहक गाडी तत्काळ सुरू करणे, स्थानकावरील स्वच्छतागृहे स्वच्छ व कार्यक्षम ठेवणे, गाळे वाटप करून महसूल वाढवणे, ट्रॉफिक ऑफिसमागील टू व्हीलर पार्किंग तात्काळ सुरू करण्यासाठी महापालिकेस कळवणे, तसेच लांब पल्ल्याच्या बसेस वेळेवर व सुस्थितीत उपलब्ध करून देणे या मागण्या यामध्ये आहेत. प्रवाशांशी संवाद साधून त्यांच्या गरजा ओळखून इचलकरंजी कोल्हापूर मार्गावर सुसूत्र सेवा राबवावी, तसेच एक दिवसीय परतीचे प्रवास रूट सुरू करावेत, त्यामध्ये वेळेचा समन्वय असावा, जशी मागणीही यामध्ये करण्यात आली आहे. प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीदवाक्य खऱ्या अर्थाने सिद्ध करावे, असेही म्हटले आहे. यावेळी आका आगार प्रमुख थोरात मॅडम यांनी सर्व मुद्द्यावर वेळीच उपाययोजना केल्या जातील, असे आश्वासन दिले. यावेळी इचलकरंजी नागरिक मंचचे उमेश पाटील, राजू कुन्नूर, अमित कुमार बियानी, अमोल ढवळे, कल्पना माई, डॉक्टर सुप्रिया माने, रुपाली माई, सुषमा साळुंके, बाळू भंडारी, अमित पटवा, महेंद्र जाधव, दीपक पंडित, जतीन पोतदार, अशोक शर्मा, अभिजित पटवा व कार्यकर्ते उपस्थित होते.